नंतर बघूया आपण विशेषण म्हणजे काय. <clears throat> तो हुशार विद्यार्थी आहे. याच्यामध्ये आता सगळ्यात पहिले आपल्याला शोधायचं आहे नाम किंवा सर्वनाम. समजा हे आलेलं आहे सर्वनाम, विशेषण आलेलं आहे आपला, सॉरी नाम सर्वनाम, सर्वनाम आलेलं आहे तो. तर नामाबद्दल जो शब्द एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देतो त्या शब्दाला म्हणतो आपण विशेषण. जसं की तो, तो कसा आहे, तो हुशार आहे. तो हुशार हा शब्द काय आला या, या वाक्यामध्ये विशेषण आला. क्रियापद म्हणजे काय की ज्या वाक्यामध्ये ऍक्शन होते, <clears throat> जो शब्द ऍक्शन दर्शवतोय. ससा पळत आहे. या वाक्यामध्ये काय आलेलं आहे, ससा पळत आहे. ससा नाम आलं, क्रियापद कोणतं ते, ऍक्शन कोणती होते, पळण्याची. तर पळत हे काय आपलं क्रियापद आहे. अँड लास्ट क्रियाविशेषण अव्यय. क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय की जो क्रियेबद्दल एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देतोय. जसं या वाक्यामध्ये ससा तुरु तुरु धावतो, धावतो हा आहे आपला क्रियापद आणि तुरु तुरु कसा धावतोय, ससा तुरु तुरु धावतोय. तर हा जो शब्द आलेला आहे हा शब्द काय आपला क्रियाविशेषण अव्यय. पेपराला तुम्हाला मॅक्झिमम असाच क्वेश्चन येईल की एखादं वाक्य दिलेलं असेल आणि त्याच्यामधलं तुम्हाला नाम, सर्वनाम, क्रियापद, क्रियाविशेषण या ज्या आठ गोष्टी आहे, आठ पैकी कुठल्याही काही गोष्टी तुम्हाला तिथे विचारल्या जातील. तर हे शब्दांच्या जाती पाच आहे. नेक्स्ट पार्ट मध्ये आपण उरलेले जे तीन आहे, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवल प्रयोगी, ते बघू आपण. पुन्हा एकदा धन्यवाद. धन्यवाद.